तर चला भाऊ बहिणींनो, मस्त असा बेत केलेला आहे, तुम्हाला दाखवती जेवणाचा. चला जेवायला. चव लागते का?
लागते.
हा,
लागते.
कसं लागतंय? हा,
चांगलं.
तर जेवणाचा बेत बनवलेला आहे. तर काय बनवलेला आहे तुम्हाला दाखवते मी. चला जेवायला. जेवण नाही झालं अजून तुमच्या पूनमताईचं, तर तुमचं सगळ्यांचं झालं का? चला आता मला पण जेवायचंय भाऊ बहिणींनो, दाखवते तुम्हाला कसं काय बनवला बेत ती. हा, झणझणीत चणचणीत का
भारी लागतो.
भात आणि कालवण. चला मला बी जायचंय जेवायला आता, म्हणजे जेवाय आणायचंय मला पण. झणझणीत असं कालवण आणि भात केला. चला जेवायला भाऊ बहिणींनो, मस्तपैकी. हो का, मी आता तिकडं भांडे नाही नेणार, इथूनच घेऊन जाणार आहे भात आणि कालवण. हरभरा शिजलं का ग पिऊ? हा, आज पाऊस उघडलाय. हो का, अजून भांडी पडल्या तिकडं घासायची, ही भांडी लावायच्यात घासलेली. लय काम आहे अजून मला. हो का, आज मस्त पाऊस असा उघडलेला आहे. लय चिडचिड झाली होती, म्हणजे लय पाऊस आल्यावर लय ही होतं. तर चला जेवायला भाऊ बहिणींनो. हा का भात गरम गरमच आहे. करपलेला भात चांगला लागतो, त्याच्यामुळे मी करपवत असते थोडा फार. गावाकडचं झणझणीत असं कालवण आणि भात. चला हो का, कुणा कुणाला आवडतं कालवण भात? हो का, मला आवडतं म्हणून मी परात भरून घेतलंय. आता एवढं खाणार मी झणझणीत कालवण आणि भात. चांगलं लागतंय बिया. आळणी आळणी फिळणी नाही झालं ना. तर चला जेवायला सगळ्या भावा बहिणींनी. तसं तर माझं जेवण बघून काय काय बहिणींना जास्त भूक लागते. माझं जेवणच त्या पद्धतीचं आहे पद्धतीचं आहे. हो का, कोंबाची मटकीन कोंबाचा हरभरा. हो का, वाव. चला जेवाय भावा बहिणींनो. गटा गटा खाऊन घेते आता.
उगीच बसलो जेवाय आणि एकदम भारी असं भात कालवण लागतं भाऊ बहिणींनो खायला. तर मी फॅन खाली बसली पटापटा गार व्हावं म्हणून, म्हणजे गार झालं ना गटा गटा खायला येतं मला. फॅन खाली बसल्यावर गार होतं पटकून या. आता एवढा परातभर भात खाल्ल्यावर नाही बाई इथवर नरडीवर पतोर यायचा, पण मी खाणार. हा उगार पटकीन. हरभरा झणझणीत मटकी आणि हरभरा. हम्म. आता बरेच बहिणींचे मला कमेंट येतात बरं का, पण ताई जेवणाचा व्हिडिओ टाकत जा जेवणाचा, पण मी काय काय टायमाला टाकत नाही भाऊ बहिणींना. पहिली सारखी टाकायची पण आता टाकत नाही एवढ्या ह्याच्यात, पण कधी मनाला आलं तर टाकत असते. हे काय तुमच्या पूनमताईचं जेवण बघून काय काय भाऊ बहिणींना जास्त मी भाकर जाते. असं.
हे कर, गोळ्या खा. पियाने बस केलं. झाकून ठेव, परत खाशील. भाताला नाही चावावं लागत, गिळायचा गटा गटा. हम्म. आता माझ्या जेवणाला आहे ना बरीच भाऊ बहीण नाव ठेवत असते. मला नाही काय वाटत, अजिबात नाही वाटत. जेवणाला नाव ठेवणाऱ्या माणसांचं कसं असतं. मला नाही आणलं पिया पाणी. एकच नंबर असा भातन कालवण झालेलं आहे.
आणि माझं जेवण बघून कुणा कुणाला भूक लागल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. झणझणीत झणझणीत. हम्म. आणि झणझणीत असा बेत बनवला भाऊ बहिणींनो. चला मग जेवती मस्त पाहिजे.